हाय मित्रांनो, शुभ दुपार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुमचं कसं चाललं आहे? तुम्ही बरे आहात का सगळेजण? नक्कीच तो आनंदात असाल. तर सगळ्यांनी आनंदात राहा. आणि बघा, आज ना लय हात दुखतोय बघा, माझा पूर्ण हात दुखतोय, पूर्ण हात दुखतोय. ते गाठ आलेली मध्ये तुम्हाला मी सांगितलं नाही का, त्याच्याने पूर्ण हात दुखतोय माझं. इथं गाठ आहे, इथे बघा, या अंगठ्यापाशी गाठ दिसते बघा, तुम्हाला दिसते का? कसं दाखवू काय कळना. हे अशी दाबली ना इथं दुखते. हे बघा इथं दिसते का काय माहीत नाही तुम्हाला. इथं बघा अंगठ्यापाशी एक गाठ आहे, खूप दुखते ते गाठ. मुलं पण दोघंही झोपलेत. जरा मी झोपायचं नाटक केलं ना की दोघं झोपतात. दोघं पण झोपलेत. आणि जायचं आहे मला आज बाहेर. बाहेर म्हणजे संभवने घेतला आहे, डान्स डान्स घेतला आहे आणि त्यासाठी कपडे आणायचे, त्याला सिलेक्ट केलं आहे. तर कपडे आणायचे जाऊन. म्हटलं आज संडे आहे तर म्हटलं जाऊन यावं, कपडे आणावे. ऊन खाली होतं ते बघते, ऊन भरपूरच आहे, भरपूर ऊन आणि भरपूर गरमी वाढली, अजिबात थंडी असं जाणवत नाही थोडी पण. तर म्हटलं जाऊन येऊया, ह्याला कपडे तरी बघून येते. गेल्याशिवाय काय होणार नाही, स्वतःलाच बघावं लागते, लोकांना खोटं वाटते सगळं. म्हणजे मी करते ते मलाच माहिती आहे सगळ्या गोष्टी. आणि त्या दिवशी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ चालू झाला त्या दिवशी नाही का असे हात वरती झाले माझे हात, म्हणजे आपण नाही का केस वगैरे बांधायसाठी हात वगैरे वरती करतो, म्हणजे तसे झालेले. तर एका व्यक्तीने कमेंट केलेली की असे हात क वरती करून इशारे करते लोकांना, मग लोकं तसेच कमेंट करणार ना, चुकीचं आहे तुमचं सगळं बरं का. माझ्या कुठल्याच क व्हिडिओ वाईट नाही आहेत आणि कुठल्याच नाही खराब नाही आहेत. काय असे हात वर केस झाले होते, म्हणजे आपण नाही का केस बांधतोय मागे घेताना किंवा काय, तर असे असे लोकांना इशारा करते मी. चुकीचे आहे तुमच्या सगळ्या, गैरसमज आहे तुमचं. काय मी दोन मुलांची आई आहे, मला तेवढंच काम नाही लोकांना इशारे करायचं, समजलं का? भानावर राहून कमेंट करा. काय इशारे करण्यामध्ये मी नाही आहे की लोकांना इशारे करून भुलवीन म्हणून, त्यातली सवय माझी नाही आहे. काय नीट कमेंट करा. जर एखाद्या लेडीला तुम्हाला नाही सपोर्ट करतायत तर वाईट तरी बोलू नका कुणाला, समजलं का मित्रांनो? मला पण एवढा त्रास होतो आहे तुम्हाला काय सांगू. मला वाटतंय मला पित्ताचा त्रास भरपूर आहे बरं का. मी चहा पण बंद केला आहे सध्या. मसाले पदार्थ पण खाऊ वाटत, मसाले पदार्थ खाल्ले तरी अशी नाही का पोटातनं अशी आग आग होते ते इथपर्यंत सगळे असं असं पेटल्यासारखं. परत बघा इथं हे सगळं असं पूर्ण त्रास होतो मला. चिकन मटन नॉनव्हेज असं खाल्लं तरी मी नॉनव्हेज आणि नॉनव्हेज खात नाही आता तर महिनाभर काहीच नाही. आणि आधीमध्ये कधी पंधरा महिन्याने आणला तर एकदा, ते पण खातच नाही आम्ही. आणि चिकन बंदच केलं आहे, पूर्ण चिकन बंद केलं आहे. कधीतरी आणले तर मासे आणते किंवा बकऱ्याचं मटण आणलं तर, नाहीतर मी नाहीच, मला आम्हाला नकोच वाटायला लागले ते आता, माहिती आहे का. आणि त्याच्याने त्रास हो, आत्ता पण त्रास होते बघा. काय झाले काय माहिती, पित्ताचा भयंकर त्रास होते आणि अशी चक्कर येते ना, मला बोलायची पण इच्छा नसते एकदा एकदा. मग अशी ना अचानक लाईव्ह चालू होती ना, अचानकच मला त्रास झाला, मी अचानकच लाईव्ह बंद केली. आणि आत्ता पण बघा अचानक हे हात पण इथनं दुखते, त्या पोर लगे उचलून घेते ना आता. आता उन्हातून तिला ह्याला सोडायला आणायला, मग हायवेला कसं हिला चालत घेता येत नाही, इथनं इथं चालत येते थोडाफार, पण तिथून हायवेला नाही चालवू शकत, भरपूर गाड्या असतात. उचलून घेतल्याने हा हात दुखतो माझा हे गाठीचं. मला वाटतं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागते वाटतं गाठीचं, कारण की भयानक त्रास होतो मला. हे हा भाग पूर्ण गळून पडल्यासारखं होतं माझं, एवढं दुखतं हाताचं, काय सांगणार. एवढं सगळे व्याप आहेत माझ्या पाठीशी. आत्ता पण मी तुम्हाला मित्रांनो बोलते, खोटं सांगित नाही बरं का, देवाशपथ सांगते. भयानक त्रास होतो आता पण मला, नुसतं इथे जळजळ करते, काहीच नाही तरी पण जेवण वरण भातच तरी नाही, म्हणजे असं काय खाल्लं ना तरी जळजळतं मला बाहेरचं तेलकट बिलकट. तरी मी वडापाव बिडापाव काहीच खात नाही बाहेरचं, पण काहीच खात नाही. सगळं बंद केलं आहे, ते साखर ते चहा बिया सगळं सगळं बंद करून टाकलं आहे, कारण की भयानक त्रास होतो म्हणून बंद केलं. आता पण हे सगळं पूर्ण जळजळतं आहे, आग आग झाल्यासारखं. काय माहिती पित्ताने जास्त त्रास व्हायला लागले. आणि झोप आवरणा मला दुखत पण होतो, झोप पण नाही होत. आता ह्याला लवकर शाळेत जायला लागतं म्हणून झोप पण पूर्ण होत नाही, लवकर उठावं लागतं. आता ना मला लय झोप लागली तर मग अशी थोडा वेळ झोपली, म्हणजे जवळजवळ अर्धा तास झोपली असेल. आणि म्हटलं चला, म्हटलं आता उठावं, आता थोड्या वेळाने जायचं, ह्यांना निघवा, ह्यांना दोघांना उठवायला लागेल. या चांगले झोपले, दोघं पण झोपलेत बघा मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, आता मला खोटं बोलताय ते बघा, दोघंही कसे झोपलेत. ही माझी दोन मुलं आहेत, कसे झोपलेत दोघं पण असे झोपलेत. मी अशी पडले म्हणून ते पण तिथं झोपून गेले दोघंही तसेच. त्यांना घेऊन जवळ झोपलं नाही तर मग लय मस्ती, दिवसभर मस्ती करतात, दिवसभर मस्ती. मग ही संध्याकाळी ना लवकर ही पण झोपते, मग दिवसभर मस्ती करून लवकर उठते आणि मग झोपत नाही असे. आणि तो पण दमतो, तो डान्स करतो ना, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे आणि तो पण दमून जातो. मग शाळेतनं आल्या आल्या पहिला म्हणजे सकाळी खाऊन गेलेला नाश्ता वगैरे, दूध चपाती दिली. शाळेतनं आल्या आल्या म्हणतो मम्मा मला भूक लागली साडे अकरा वाजता. मग त्याच्याबरोबर आम्ही साडे अकरा वाजता जेवण केलं. साडे अकरा बारा वाजता, साडे अकरा सुटलं, बारा सव्वाबाराला आम्ही घरी आलो.
मग जेवण केलं, म्हटलं चला म्हणलं करावं म्हटलं. थोडा वेळ लाईव्ह घेतली होती आणि म्हटलं चला आता. तर वाईट कमेंटवाल्याने ना, मी प्रत्येक वेळा म्हणते वाईट कमेंट दूर करावं, दुर्लक्ष करावं, असं करावं, तसं करावं, तरी काय ते ऐकत नाही, काय नाही. काही काही बोलतात, व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ करायचं नाही. काय तुमच्या घरचं खायचं का? तुमच्या घरचं खाते का? व्हिडिओ बंद करतात. हां, तुम्ही कोण सांगणार मला व्हिडिओ का काढायचं बंद कर, व्हिडिओ काढू नको? तू कोण सांगणार मला? तू कोण सांगणार व्हिडिओ काढू नको म्हणून? हां, मला ना खरं म्हणाल ना, मला वाद घालायचंच नाही कोणाबरोबर आणि काय नाही. मी सगळं सगळ्या कमेंट कर, सगळ्या वाईट गोष्टी दुर्लक्ष करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते. जाऊ दे, मरू दे त्यांचा विषय. आता जाते, या दोघांना उठवते, त्या निघायची तयारी करते, कपडे काढायचे बाहेरून, भांडी घासायची पडले, ते भांडी आल्यावर घासणार आहे. आणि आज तो किती दिवस झाले माझ्या सगळ्या भावानं बहिणीनं, भरपूर दिवस झाले माझ्या अंगात असा अवसान नाही आहे, असं पूर्ण नाही का गळून पडल्या बघा. आता हातपाय एवढा दुखतोय ना, जशी वात कसा अंगा अंगात असतो आपल्या तसं झालं आहे. पूर्ण हात लय दुखतोय, ते दाखवावंच लागणार आहे मला. आणि ते डॉक्टर मला मध्ये म्हणले होते सोनोग्राफी करून घ्यायला लागेल. आणि सोनोग्राफी केल्यानंतर मी एक विचार करते, सोनोग्राफी केलं ना तर ती गाठ कसली आणि कसली नाही काय माहिती. तुम्हाला माहिती आहे का, कोणी विचार करणार नाही माझं. त्याच्या पप्पाला मध्ये मी सांगितलं होतं मला गाठ काढायला लावले डॉक्टरने म्हणून, तरी दुर्लक्ष केलं त्यांनी माझ्याकडं. हाताची गाठ काढायला लावली आहे म्हणून सांगायला सांगितलं, तरी नाही, त्यांनी दुर्लक्ष करून टाकलं, माहिती आहे का. आणि मला भयानक त्रास होते, भयानक म्हणजे भयानक त्रास होते. आणि सगळं करते ना, जे काही करते मी सगळं माझ्या मुलांसाठी करते, फक्त मुलांसाठी उभं राहते. एवढा हात दुखतोय ना, काय सांगू, लय हात दुखतोय. हे इथनं एवढं हे काय असं ते शिरेवरती गाठ आहे ना, ते शिरेवरती नेमकी शिरेवर गाठ आहे आणि हे शिरा हाताच्या एवढ्या दुखत आहेत. हे बघ, हे इथं गाठ आहे, तर आता काय तुम्हाला दिसणार नाही, कशी दाखवावी. इथं गाठ आहे, इथं हे बघा, हे इथं एक गाठ दिसते माझ्या अंगठ्याजवळ दिसते बघा तुम्हाला गाठ, तिथं दिसते बघा व्हिडिओमध्ये, अंगठ्याजवळ एक गाठ आहे हे बघा. तेव्हा बारीक दिसते त्या तिथं बघा दिसते व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता सगळ्यांनी, त्या व्हिडिओमध्ये दिसते ह्या अंगठ्यापाशी गाठ आहे, एक वाटाण्याच्या दाण्या एवढी गाठ आहे ती, भयानक. पण शिरेवरती ही गाठ बरं का, शिर आहे ही आपली, शिरची आहे ना ही शिर, शिरेवरती ही शिर पूर्ण दुखते माझे. काय करावं काय करावं काय कळना बघा.
एवढं सगळं दुखतंय वगैरे तरी पण मी दुर्लक्ष करते सगळ्याकडं. आणि काही लोकांनी वाईट कमेंट करून करून नुसतं जीणं मुश्किल केलं नाही. किती घाण कमेंट असतात. मी दुर्लक्ष करायला लागले घाण कमेंट करून बरं का, खूप दुर्लक्ष करायला लागले. वेळ नाही आहे तेवढा माझ्याजवळ. माझं जेवढा माझं जेवढं जीवात जीव आहे, माझा वेळ आहे ना, तेवढं माझ्या मुलांसाठी मला द्यायचं आहे. काय माझे थोडे दिवस राहिले असतील ते माझ्या मुलांसाठी द्यायचे आहेत मला, माहिती आहे का. कधी काय होईल ना माझं सांगू शकत नाही, माहिती आहे का. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. Bye bye.